आज सासूबाईंचा 11वा महिना. सकाळी सकाळी खेंगटाच्या भाजीची तयारी, चुलीवरच्या खरपूस अशा तीळ लावलेल्या.
हॅलो, नमस्कार. तर सगळ्यांना मकर संक्रांतीच्या भोगीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर माझ्या यूट्यूब फॅमिलीला भोगीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज भोगी, सगळ्यांच्या घरी खेंगट असेल तर आमच्या घरीसुद्धा खेंगटच आहे. तर चला, आज छान अशी बाजरीची खरपूस अशी तीळ लावलेली भाकरी आणि खेंगट. आणि आज आहे ना सासूबाईंचा महिनासुद्धा आहे, शेवटचा महिना 12वा. आता ह्याच्या पुढचा महिना म्हणजे सासूबाईंचं वर्षश्राद्ध. तर आज भोगी आणि पाना तर आहे म्हणजे त्या गेल्यात ना, तर त्यांचा आजच्या दिवशी ना महिना आला आहे, तर त्यांचा पण छान असा महिना करायचा आहे. तर त्यासाठी पण आम्ही खेंगट भाकरीचेच नैवेद्य करणार आहे. तर चला मग मी करते. आज लवकर उठले, सगळं आवरलं आहे, सासुबाईंचा महिना आणि आज स्वयंपाक वगैरे. चला मग स्वयंपाक करून घेते. असाच कंटिन्यू व्हिडिओ करा, खूप चांगला होणार आहे व्हिडिओ. तर स्किप न करता पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला आता स्वयंपाक करून घेते.
खेंगटासाठी लागणार ना वाटण काढत होते, तर खेंगटासाठी मी ना ओलं खोबरं आणखीन कांदा वगैरे भाजायला ठेवलेला. आणि पनीर, शिमला मिरची, आणखीन हरभऱ्याचे दाणे, घेवड्याचे शेंग, असे सगळे जेवढे आपले ह्या महिन्यामध्ये जे असतात ना पालेभाज्या ते सगळे टाकलेले. पालक, चाकवत, हरभरा भिजत घातला होता, आणखीन बोरं वगैरे सगळं आणि तुमचं गाजर वगैरे सगळं एकत्र छान असं निवसून धुवून ते एका ताटामध्ये सगळं काढून घेतलं होतं. आणि वाटणामध्ये सुद्धा छान असं वाटण तयार केलं, कांदे वगैरे भाजलेले, आणखीन खोबरं वगैरे, तीळ, धने आणखीन कोथिंबीर, आलं, लसूण, तांदूळ, हरभऱ्याची डाळ असं सगळं छान असं वाटण तयार केलं होतं. आणि मग त्या आज मी स्पेशली ना तुपामधलं खेंगट करणार होती. इतकं छान लागतं ना, इतकं भन्नाट, तुम्ही एकदा करून पहा. आता हा व्हिडिओ ना खरं सांगू का, कालचा आहे बरं का, भोगीच्या दिवशीचा, पण हा ना आज येतोय. छान असं ना मी खेंगटचं ना जे लागणारं काळ्या वाटणातलं खेंगट करणार होती, सगळं वाटण काढलं आणि छान असं खेंगट पहा, म्हणजे काळ्या वाटणातलं खेंगट तयार केलेलं आणि स्पेशली गावरान तुपातलं खूप छान वास येत होता. इतका सुंदर असा पाहता क्षणी असं तोंडाला पाणी सुटेल असं खेंगट झालं होतं. तर मी सुक्कंसुद्धा खेंगट केलं होतं आणि पातळसुद्धा केलं होतं. तर पनीर वगैरे टाकून करत असते बरं का. तर मी तर करत असते, कोण कोण असं खेंगट करताना कमेंट करून नक्की सांगा. तर पहा असं इतकं छान असं म्हणजे जस्ट त्याला ना उकळायला घातलं होतं, तर इतकं छान असा कट वगैरे आला होता. आणि त्यातल्याच मसाल्यातला ना थोडंसं सुक्कं खेंगट खायला खूप भन्नाट लागतं बरं का. सुक्कं खेंगटसुद्धा वरनं थोडेसे पांढरे तीळ टाकलेले, म्हणजे रशीच्या भाजीमध्ये सुद्धा आणि सुक्या भाजीमध्ये सुद्धा वरनं तीळ, कोथिंबीर, इतकं छान असं झालं होतं. आणि चुलीवरच्या खरपूस भाकरी, ताई आणि सासूबाईंना चुलीवरती खरपूस अशा भाकरी करत होते. तसं मला तर ना खेंगटसुद्धा चुलीवरतीच करायचं होतं, पण सासुबाईंचा महिना असल्यामुळे ना तर म्हटलं म्हणजे लवकर आवरावं लागतं ना 10:30च्या आधी, म्हणून मग मी खेंगट वगैरे गॅसवरती केलं आणि ताईंनी त्यांनी ना चुलीवरती खरपूस अशा भाकरी केल्या. आणि चुलीवरची खरपूस भाकरी म्हणजे खायला खूप छान चविष्ट लागते आणि खूप साऱ्या भाकरी करायच्या होत्या ना, म्हणून मग चुलीवरतीच केलं. तर खेंगटसुद्धा मला चुलीवरतीच करायचं होतं, पण लवकर आवरण्यासाठी मग पटकन असं गॅसवरती केलं. सकाळी सकाळी 10:30-11च्या दरम्यान ना नैवेद्य दाखवायला लागतो ना, त्यामुळं मग कसं आहे भरपूर स्वयंपाक वगैरे असतो. आणि पहा ना असं भोगी दिवशीच असा महिना आला आहे ना, सकाळी सकाळी ना खूप अशी आठवण आली बरं का. पल्लवीला तर इतकी आठवण आली ना अक्षरशः ती 2 दिवसापासून म्हणत होती आजी माझ्या स्वप्नात येते, मला आजी हे बोलती ते बोलती. आणि ती ना शाळेतसुद्धा गेली नव्हती आज, कारण का तर ना आजीचा महिना आहे म्हटले मला शाळेत जायचं नाही. तिने आज दांडी मारली होती, किती तिला मनवलं पण ती काही स्कूलला गेली नाही. तिला ना आज घरीच राहायचं होतं, आत्या वगैरे आल्या त्या तिच्या. तर आजीचा महिना आजीचा महिना करून तिने काही शाळेत गेली नाही. तर मला स्वप्नात येते आजी, मला खाऊ देती, असं करते, असं तिचं 2 दिवसापासून चालू होतं. आणि तिने म्हणजे फोटो ठेवला होता ना, तर फोटोलासुद्धा अगरबत्ती, दिवाबत्ती आणि ना हळदी कुंकू लावून छान अशी पूजा केली. तिला दररोज अशी आठवण येत असते बरं का. आंघोळी करून येऊन थांबली ती, तर शाळेत जायचं ना असं तिचं नाटकं चालू होती. तर मी बोलायची काय मी मॅडमचा फोन आला आहे शाळेत जावं लागेल, नाही म्हणले मला नाही जायचं, आजीच्या पाया पडायचं मला, आतू आली, आपल्या आजीचा महिना आहे, असं तिचं बडबड चालू होती.
नको जाऊ आता.
हा नको तर चला. 4 5 6 भाकरी, 6.
सहा, सात झाली, आठ, अजून एक कर, नऊ आहे ना मग चल.
हा हा बाईची भाकर.
हा.
हा एवढी करते आणि मग चार अशा बारक्या बारक्या करते.
हा.
ते हावरीचं तिकडं माझ्याकडे.
स्वयंपाक वगैरे सगळा झाला होता, मग फोटो ठेवला होता पहा. तर पल्लवी छान अशी पूजा करते. सगळेच असा ना नैवेद्याच्या टायमिंगला ना असं फोटोची पूजा वगैरे, हार वगैरे, तर हार आणणार होते आरवचे पप्पा, तोपर्यंत मग पूजा वगैरे करून घेतली. आणि त्यांची दरवेळेस ना अशी वटी वगैरे भरावं लागते ना, म्हणजे भरतात. मग मी वटी वगैरे भरली, नैवेद्य असे भरून ठेवले. तर 4-5 असे नैवेद्य तयार करावं लागतात. कावळ्यांना एक, कुत्र्याला एक, विहिरीत एक, गावरान गाईला एक, असे नैवेद्य तयार करून ठेवलेले. मग मी फोटोची आम्ही सगळ्यांनी मग पूजा केली. पहा ना पल्लवी कशी आजीच्या तोंडावरून हात फिरवते, म्हणजे तिच्या त्या व्हिडिओ पाहूनच तुम्हाला असं वाटत असेल की किती ती म्हणजे तिला किती आठवण येते. आणि इतके सगळे इमोशनल झाले ना अक्षरशः ताई आम्ही ना असं रडलो. तर अशी ती आजी पुढं उभा राहून म्हणते तिची ती प्रार्थना होती, दररोज कशी स्कूलला जाऊन जाताना बोलते तशी ती प्रार्थना बोलत होती, शुभम करोती वगैरे.
असं धरण ताई.
तर तिनं आजीच्या फोटोपासून अशी हलतच नाही आणि तिला ना दररोज अशी आठवणसुद्धा येते. मग तिला म्हणजे आजच्या दिवशी तर तिला जाम त्रास होतो बरं का. ते आदल्या दिवसापासूनच म्हणती आजी कुठे, आजी कधी येणार, असं चालू होतं. तर आम्ही सगळ्यांनी हळदी कुंकू लावून पूजा केली, वटी वगैरे भरली मी. तर हीच वटी ना जे जेवतात ना त्यांच्या नावाने त्यांना भरावी लागते. आता ताई जेवतात मग त्यांच्यासाठी मग तीच वटी आम्ही त्यांना देत असतो. असं जसं सांगितलं ना ब्राह्मणांनी तसंच आम्ही करत असतो. तर ताईंनी, आम्ही, आईंनी ना सगळ्यांनी त्या पूजा केली. पल्लवी तर पाहना अशी 2-2 मिनटाला जात होती, ती अशी जायची, पाया पडायची, यायची, जायची, पाया पडायची, यायची. आणि ती म्हणजे मी इतके व्हिडिओ काढलेत ना, ती आता अशी वेगळं काय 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 बोलायची आणि तिला असं रडायला पण यायचं. त्यामुळं मग अशी ती जास्त इमोशनल व्हायची. पहा जेवण वगैरे लगेच ताट जे फोटोला ताट असतं ना तेच जे जेवतात ना त्यांच्या नावे त्यांच्यासाठी ठेवलं जातं. त्यामुळं मग जेवण वगैरे सगळं झालं. आजचा दिवस असा गेला. सगळ्यांना सणा दिवशी आठवणसुद्धा खूप आली. तर आजचा होता असा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.